Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरला IT park देण्याची घोषणा केल्यानंतर 2025मध्ये जिल्हा प्रशासनाने युद्धपातळीवर पाहणी करून जागा निश्चित केली. त्यानंतर नव्या वर्षातच त्याची पायाभरणी करण्याचेही जिल्हा प्रशासनाचे नियोजन आहे. होडगी रस्त्यावरील जागा निश्चित केल्यानंतर त्या जागेवरील लॉजिस्टिक पार्क रद्द करण्याचा आणि IT पार्कला मंजुरी देण्याचा प्रस्ताव शासन स्तरावर मंजूर झाला. या जमिनीवर जलसंपदा विभागाचे आरक्षण आहे. ते उठवण्यासाठी जलसंपदा विभागाला 3 कोटी 5 लाख रुपये देण्यात येतील. MIDCकडे जागा हस्तांतरित झाल्यानंतर 38 कोटी रुपयातून पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या कामालाही प्रारंभ होईल. 50 एकर क्षेत्रफळावर होणाऱ्या या पार्कला साधारणपणे 40 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असल्याचे जिल्हा प्रशासनाने सांगितले आहे. सोलापूर बंगळुरू आणि सोलापूर तिरुपती आणि सोलापूर हैदराबाद अहमदाबाद या हवाई मार्गावर देखील नव्या वर्षात विमानसेवा सुरू होईल. त्यासाठी विमान कंपन्यांनी तयारी दर्शवली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी राज्य सरकारच्या माध्यमातून विमान कंपन्यांना तुटीचे अनुदान देण्याची तयारी ठेवली आहे. फ्लाय 91, स्टार एअर, इंडिगो या कंपन्यांनी सोलापुरातून विमानसेवेचा विस्तार वाढवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. प्रत्यक्षात तिरुपतीला तातडीने सेवा सुरू होईल.